तुम्हाला एक गंमत सांगतो, जपानमध्ये, हे मी ऐकलेलं आहे, खरं खोटं माहीत नाही पण असणारच.
हं.
जपान आज सक्सेसफुल का आहे? मुलं सगळी टॉपला गेलेली आहेत तिकडे. जपानमध्ये काहीच नाही खरं म्हणजे, रिसोर्सेस ज्याला म्हणतात ना, ते जपानमध्ये काहीच नाही आहे. आपला देश सगळे रिसोर्सेस आपल्याकडे आहे, काय नाही असं नाही. आपलं हवामान चांगलं आहे, आपल्याकडे शेती चांगली होते, आपल्याकडे खनिज म्हणतात ना, रॉ मटेरियल खूप सापडतं. तसं जपानमध्ये काय नाही, जपानमध्ये फक्त भूकंप आहे. काय डेव्हलप केलेलं भूकंपाने खाली येतं. तरी हा देश आज तिसऱ्या क्रमांकावर आहे. काय? कारण पालकत्व. मी असं ऐकलं आहे की त्यांच्या घरामध्ये मुलांना हाऊसहोल्ड चोर ज्याला म्हणतो, म्हणजे घरची कामं ही मुलांना करायला लावतात आपल्याबरोबर, त्याला मदतीला घेतात.
हं. हं, हं. अच्छा.
बाबा चल आपण दोघांनी झाडू काढू, चला बाबा आपण करू, त्याला करून घेतात त्याच्याकडनं.
बरोबर.
आणि त्याला पहिला धडा देतात की कुठलंही काम छोटं नाही, हा पहिला धडा देतात.
अगदी.
समजलं ना? आपण काय म्हणतो, आपल्याकडे नोकर असतात ना, हाऊसकीपिंगवाला करेल, बाळाने रडला की पाणी आणून द्यायला हाऊसकीपर आहे कोणतरी घरी. बाळाची लाड आपण असे असे करतो आणि लाडावला की मग आमच्याकडे येतात, हा असा वागतो, आणि लाडवलं तुम्हीच. म्हणून जपानमध्ये जे करतात ना, लहानपणापासून प्रत्येक गोष्ट त्यांना करायला लावतात ते, आणि त्यांच्यावर स्वतः पण करतात, स्वतः करतात, हे महत्त्वाचं आहे.